धुतलाच नाही बरेच दिवस. नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा, आपण या मेलची विक्री केलेली आहे आणि हे शेट खूप लांबून आलेले आहेत, फार नांदेडवरून आले. तर त्यांच्याशी आपण बोलूयात. दादा, तुमचं नाव सांगा बरं.
माझं नाव साजिद खाजी, नांदेडहून आलो आणि यांच्याकडून हे मेल गोट घेतलेली आहे.
हां, किंमत पण सांगा.
किंमत 53,000 रुपयाला घेतलेली आहे.
बरं, आता तुम्ही शेळीपालन करता, तुमच्याकडे पहिलं काय आहे का शेळीपालन?
आता नवीन सुरू केलेलं आहे. आमचा मित्राचा आहे, अजित देसाई म्हणून आमचे मित्र आहेत, त्यांच्याकडे आहे पहिले.
हम्म. हम्म.
10 वर्षापासून या फील्डमध्ये आहेत.
हम्म.
त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे मी चालू केलेलं आहे आता.
हम्म. मग साधारणपणे आता किती शेळ्यांचं टार्गेट आहे तुमचं?
100 शेळ्याचं टार्गेट
100 शेळ्या. आता चारा नियोजन वगैरे होय.
आहे, भरपूर आहे.
दादा, तुमच्याकडे किती शेळ्या आहेत? तुमचं नाव सांगा प्रथम.
माझ्याकडे अजित अटकळीकर, अटकळी, तालुका बिलोली.
हम्म. हम्म.
हा मेल मी सिलेक्ट केला आहे आत्ता.
हम्म.
हा मेल 2 दातावर आहे आणि खूप ॲग्रेसिव्ह आहे, गरम आहे, चांगल्या ब्लड लाईनचा आहे, कानाची लेंथ चांगली आहे, त्याचं पंच फेस पण खूप चांगला आहे.
हां. हम्म.
यांच्याकडची सगळेच जनावरं चांगली आहेत आणि आम्ही त्यांना आग्रह करतो आहे की आम्हाला ह्याच्यानंतरही आमच्या मराठवाड्याच्या लोकांना अजून काही जर लागत असतील तर कैलास भाऊंना आम्ही विनंती करतो आहे की ह्याच्यानंतर आमची सेवा करावी मराठवाड्याच्या लोकांची.
हम्म. नक्कीच नक्कीच, कधी पण अर्ध्या रात्रीला फोन करा, मी तुमच्या सेवेसाठी हजर असणार. तर कसं काय वाटतं म्हणजे तुम्हाला त्याचं, म्हणजे क्वालिटी वगैरे कशी?
एकदम त्याची एकदम चांगली क्वालिटी, चांगल्या ब्लड लाईनचा आहे आणि खूप गरम आहे.
हम्म.
असं काय त्याला त्याच्यात असं कुठलाच ऐब नाही. त्याचे 2 टेस्टिकल्स पण लेवलमध्ये आहेत आणि व्हाईट आईजमध्ये खूप चांगला आहे.
हम्म.
साधारणतः 80 किलोच्या जवळपास त्याचं वजन असेल.
हम्म.
चालतंय.
तर पहा मित्रांनो, आपण हा त्यांना मेल दिलेला आहे. जवळपास 80च्या आसपास त्याचं वजन आहे आणि खूप चांगल्या छान क्वालिटीचा आहे. आणि त्याची मित्रांनो फक्त 14 महिन्याचा आहे तो. तर बघू शकता, खूप सुंदर क्वालिटी आहे आणि 53,000 रुपयाला आपण त्यांना सेल केलेला आहे हा.
इसको आगे म्हणते का?
नहीं, इसको पीछे बंद
आणि त्यांनी अजूनसुद्धा माल दुसरीकडून आणलेला आहे, फिमेल घेतलेला आहे. पहा मित्रांनो,
इधर बंद हो इसको सर.
ह्या फिमेल कशा घेतल्यात सांगा ना.
ये किनारे के एकदम.
बघू शकता. होय दादा, कानाला धरा, कानाला, तसा आवरायचा नाही देऊ. गपरे, कानाला पकडा त्याला. त्या फिमेल कशा घेतल्या तुम्ही?
त्या फिमेल आम्ही प्रतिनग 25,000 रुपयाप्रमाणे घेतल्या.
होय, 4 घेतल्यात का 5?
5 आहे.
5
अजून घेतल्या आहेत बऱ्याच. आता जाता जाता म्हातारगावला वगैरे आहेत.
तिकडे आहे म्हातारगावला.
होय.
वो ये बकरी है कि नहीं, इसका नहीं यहाँ एक हमारे कहाँ दो उधर की एक कम से कम इधर आ।
जिना सबको तो खींच के लिए गाने
नहीं लेके जाता ये
बघा याच्या पोटची एक आपण पैदास केलेली आहे, तुम्हाला दाखवतो फिमेल. ठेव रे थट. याच्याच पोटची आपण हे बघा, ही पाठ आहे ना त्याची बहीण आहे बरं का.
पलीकडची
हां, ही पाठ आहे ना त्याची बहीण आहे, म्हणजे आई वेगळी आहे पण एकाच बोकडाकडून आपण हे केली होती. हे बघा, आणि हिचेच पिल्ले आहेत आता, या हे केले होते कुरासीला, तेव्हा इकडे पिल्ले आहेत त्याचे दोन. पण त्यांना आहे ना होय शेठ, दूध पचन होत नाही, जुलाब सारखे होते औषध उपचार केला तरी.
सोपं काम करा जरा, सोपं काम करा.
हे बघ, हे दोन्ही बाहेर बच्चे
काय आता मार्केटला पाठवून द्या, पिंकू ग्रायप वॉटर आणा,
पिंकू गुराप वॉटर पाजतोय मी.
2 टाइम पिंकू ग्रायप वॉटर पाजा आणि कमी कमी अंतराने दूध पाजवायचं, म्हणजे जास्त गॅपमध्ये.
गॅप द्यायचा.
आता कसं पाजवता तुम्ही मला सांगा?
यांना दुपारी एकदा पाजतो, सकाळ आणि संध्याकाळ 3 टाइम पाजतो.
हां हां, थोडं थोडं पाजवा.
हा थोडं थोडं.
हां, पांढरी संडास करतात का पेस्ट सारखी?
पांढरी पांढरी आणि एकदम आता ते थोडं थोडं.
पेस्ट सारखी दूध जास्त झालं की पेस्ट सारखी संडास होते.
ही बाबा ही फिमेल आहे आणि ती पण दोन्ही ते पण आणून ठेवले, सगळं ते आणून ठेवलेले.
ओटू नावाचं एक हे मिळते. हां,
कशी काय क्वालिटी त्याची, त्याच्यावर पडलेलं आहे.
छान छान क्वालिटी.
फिमेल आहे का?
कारण हा तो फिमेल आहे ते बघा, त्याच्यावर पडलेला आहे ते, तो काळा त्याच्याच पोटचा आहे ते पण.
तर हे केव्हा विकता?
आता तो बघू राखायचा विचार आहे.
नाही नाही, हे पिले केव्हा विकता?
आता हे अजून 2 महिने,
नाही नाही, काय भावाने जातात हे?
हे 8-9 हजारांना जातात.
अच्छा,
आता हे 2 महिनेच झालेत, अजून 2 महिन्यांनी 8-9 हजारापर्यंत जाईल. हा एक क्रॉसिंगमधला आहे.
चल,
बोकड लय लय जीव लावलेला आहे त्याला पण आता काय. बघा मित्रांनो, आज आपला गोट फार्म सोडून हा चाललेला आहे. खूप छान सुंदर क्वालिटी.
इनका यूट्यूब चैनल है क्या?
हा मेरा चॅनल है.
डाल दो उस पर, हमारे टापू डालो.
डालेगा ना
हा,
पहले बंदो
कटर झालो हात थोडा.
ये डालो, ये डालो ना, वो घास डालो
वो पाला पाला मत डालो.
नहीं, पहले घास डालो नीचे, थोड़ा चारा खाने को डालो.
25 ने आणल्यात का? लागलेले किती दिवसात लागलेले आहेत?
दोन आहेत, दोनची गॅरंटी नाही.
हा का?
अडीच अडीच महिने झाले. मग
जाता नहीं.
मनाने गाडीत बसलाय बघा, त्याला जायची काय झाली.
पीछे से कौन उठा?
पीछे से दोनों पकड़ के उठाओ. मामू का डालो घास. पाव पाव पाव. एक तरफ करो बकरे, इसको ये डाले में जो माम पकड़ के.
आकडून मारा पुढं.
आगा घ्यायचं बकरे
कहाँ जाएंगे कहाँ जाएंगे?
एकदा गाडी चालू झाली ना मग तो शांत उभा राहील.
देखो.